बदलापुरात शिवभक्त क्रीडा मंडळाच्या माध्यमातून तिथीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही कोकणातील पारंपरिक शिमगोत्सवातील पालखी सोहळ्यातून साजरी करण्यात आली. शिवभक्त क्रीडा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष अभिजित साळवी यांच्या संकल्पनेतून मागील वर्षापासून असा पारंपरिक शिवजयंती सोहळा पार पडण्यात येतो. यंदा देखील कोकणात शिमगोत्सवात देवाची पालखी सजवली जाते, तशी पालखी सजवून त्या छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती प्रस्थापित करण्यात आली. चिपळूण तालुक्यातील शिरगाव येथील शिमगोत्सवात देवाला आळवण्यासाठी आणि पालखी सोहळा नाचवण्यासाठी वाजवण्यात येणारे ढोल जे वर्षातून एकदा बाहेर आणले जातात, त्या ढोल पथकाच्या माध्यमातून बदलापूर पश्चिम बेलवली परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी नाचवण्यात आली. यावेळी महिलांनी फुगड्या, भगवा झेंडा हातात घेऊन नृत्य करत महिलांनी सुद्धा पालखी नाचवली आणि यावेळी परिसरातील शेकडो नागरिक या आगळ्या वेगळ्या शिवजयंती सोहळ्यात सहभागी झाले होते.
आता या वॉर्डमध्ये सध्या जवळपास 70 ते 80% समाज हा कोकणी समाज आहे आणि त्या लोकांना आता कोकणात जो सण चालू झाला आमचा शिमगा, काही लोकांना काही नोकरीच्या कारणास्तव आपल्या कोकणात जाता येत नाही, त्यांना तो शिमगा आपल्या इथे वॉर्डमध्ये अनुभवता यावा आणि ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पालखीच्या दौरान, आणि त्यासाठी हा एक माझा छोटासा प्रामाणिक प्रयत्न होता म्हणून हे केलेलं आहे.
उत्सव हा खरोखर शिवभक्त प्रतिष्ठान हे आमचे वार्ड क्रमांक 13चे शाखा प्रमुख अभिजित साळवी यांनी खूप छान प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती 395वी जयंती आहे. प्रथम मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि खरोखर छान प्रकारे साजरी करण्यात आले. प्रथम निळकंठ सोसायटी, दुसरी राधास्वामी पार्क, तिसरी यशस्वी पार्क you आणि नंतर लास्टला आर्यप्रस आणि त्यानंतर दत्त चौक या ठिकाणी ही म्हणजे संपन्न झालेली आहे. आणि खरोखरच कुठे गालबोट नाही लागलेला आहे, काय नाही. आणि महाराज पोलिसांचाही सहकार्य आम्हाला चांगला लाभलेला आहे आणि सर्वांनी येऊन यामध्ये भाग घेतला त्याबद्दल महिलांचे, मुलांचे, लहान मुलांचे सर्वांचे मी अभिनंदन करतो. आणि खरोखर छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसा हा पुढे नेण्यात येणारच आहे, त्याबद्दल शंकाच नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
उत्साह अप्रतिम, म्हणजे असं अपेक्षेपेक्षाही जास्त चांगल्या प्रकारे हा उत्सव साजरा केला अभिजित साळवींनी. आम्हाला वाटलं नव्हतं का हा उत्साह एवढा म्हणजे शिवजयंती एवढ्या चांगल्या प्रकारे साजरी करतील, पण अप्रतिम म्हणजे चांगल्या आपल्या वार्डमधून त्यांनी एक चांगल्या प्रकारे आणि सगळ्यांनी त्यांना प्रतिसाद दिला. अभिनंदन करतो आम्ही सगळ्या वार्ड करून त्यांचं.
खूप छान प्रतिसाद होता. आम्ही गेल्या वर्षी हा उत्सव खूप मनोभावे साजरा केला होता, पण गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी आम्हाला खूप जास्त प्रतिसाद मिळाला. पूर्ण एरियातून म्हणजे आमच्या दत्त चौकातून ते पूर्ण आर्य प्रस्तावपासून आम्ही पालखी सगळी सोहळा प्रस्तावित करत आलो, तर आम्हाला लोकांचा खूप छान प्रतिसाद मिळाला. आणि शिवजयंती ही फक्त आपली नसून ही प्रत्येक धर्माची आहे आणि तो सगळेच ते तितक्या आनंदाने हा साजरा कसा करावा ही आपली मराठ्यांची इच्छा असते आणि तसं होणार आहे आणि तसं होत आहे, हे आज आम्हाला सगळ्यांच्या उपस्थितीने म्हणजे दिसून आलं आम्हाला.
आपले बदलापूर, तुमच्या व्यवसायाचा नवीन आवाज. जाहिरातींसाठी आत्ताच आमच्याशी संपर्क करा. 8766967401. 1 लाख दर्शक संख्या असलेली सगळ्यात पहिली, सगळ्यात जुनी आणि सगळ्यात जास्त पाहिली जाणारी आपली वृत्तवाहिनी म्हणजेच आपले बदलापूर.